हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर इथं बघा, आषाढी एकादशीसाठी लहान मुलगीचा असा छोटासा ब्लाऊज आला अचानक शिवायला संध्याकाळी 5-6 वाजता आणि तो मला अर्जंट शिवून द्यायचा होता. तर पटकन मी पेपर कटिंग वगैरे न करता डायरेक्ट पिसावरती कटिंग करून घेतलं, मार्किंग करून. अगदी साधा होता, आपल्या 1 टक्स किंवा 4 टक्स केला तरी चालत होता. तर मी तसाच इथं घडी घालून घेतलेली आहे. बघा, अंदाजे 10ची घडी घातलेली आहे, कारण तो जो ब्लाऊज होता मापाचा तो लहान होत होता, त्यापेक्षा आपल्याला जास्त आत शिलाई ठेवायची होती, तर त्यासाठी मी 10ची घडी घातलेली आहे. पण त्यातली थोडी कटिंग करून जाणार आहे बघा, कारण टक्सला वगैरे जास्त जाते आपला जेव्हा टक्सचा ब्लाऊज असतो त्यावेळेस. तर इथं मी उंची पण टाकून घेत आहे बघा, आणि 1 इंच उंची मी जास्त ठेवलेली आहे समोरचा भाग त्यासाठी, आणि पाठीमागची जी बाजू आहे तर ती 1 इंच कमी अशी ठेवलेली आहे. जेवढी आपली तयार उंची आहे तर त्यापेक्षा मार्जिन पकडलेला आहे त्यामध्ये अर्धा इंच आणि समोरचा भाग 1 इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे. तर बघा, इथं मी मार्किंग करून दाखवत आहे तुम्हाला. आणि उंचीमध्ये पण थोडासा ब्लाऊज वाढवायचा होता, कारण हा जुना ब्लाऊज होता त्या मुलगीचा, आणखी थोडी त्यामध्ये उंची वगैरे ॲड करायची होती, तर ती मी ॲड करून घेतली. इथं गळारुंदी मी 1.75 इंच इतकी टाकलेली आहे बघा, जास्त गळारुंदी मी टाकलेली नाही आहे, कारण मी गळ्याची पट्टी तयार करणार आहे, गोट मारणार नाही आहे गळ्याची पट्टी, तर त्यामुळे आणखी आपला बरोबर 2 इतका ब्लाऊज ची गळा तयार होतो. तर इथं जो ब्लाऊजचा मुंढा होता तर शोल्डर टाकून घेतलेला आहे आणि मुंढ्यामध्ये मी फक्त पाव इंच वाढवलं, कारण लहान मुलींचे मुंढे जास्त मोठे नसतात, फक्त पाव इंच किंवा अर्धा इंच वाढवला तरीही चालून जातो. तर मी फक्त त्यामध्ये पाव इंच वाढवलं आणि अशा पद्धतीनं फक्त पुढचा मागचा आकार देऊन पटकन कटिंग करून घेतलं. बघा इथं कमरेचा जो उतार असतो अर्धा इंच, तर तो मी दिलेला नाही आहे, कारण आपला टक्स येतो आणि त्यामुळे आपला कमरेचा उतार आपोआपच होतो. तर टक्सची जेव्हा आपण मारतो तर तेव्हा कापड एक्स्ट्रा आपल्याला पाहिजे असतं, तर त्यासाठी मी कमरेचा उतार दिलेला नाही. आणि इथं बघा, आता मी समोरचा भाग जो होता, जो उंचीला मी जास्त काढला होता 1 इंच, तर त्याला मी समोरच्या मुंड्याचा आकार पण देऊन घेतलेला आहे. आणि इथं बघा, आता मी पाठीमागचा जो भाग आहे तर तो घेते आणि त्याला टक्स आता पटकन पाडून घेते. गळ्याचा थोडासा आकार मला मोठा करून घ्यायचा आहे पाठीमागचा, तर तो पण मी इथं आखून घेत आहे आणि आता कट करून घेते. तर अगदी 2च मिनिटात माझं कटिंग झालं आणि मी पटकन ब्लाऊज शिवायला घेतला बघा. तर बघा इथं आता डायरेक्ट मी टक्सचं माप टाकून घेते आणि त्याआधी आपल्याला बाही काढायची आहे बघा, तर बाही मी काढून घेते आता. तर 4 पदरी घडी जशी होती ब्लाऊजची तर तशीच मी टाकलेली आहे. बाहीची उंची थोडीशी एक्स्ट्रा ठेवलेली आहे 1 ते 1.5 इंच, कारण आपली दुमडपट्टी येणार आहे बघा. साधा ब्लाऊज आहे त्यामुळं अस्तरचा ब्लाऊज नाही आहे, हा साधा ब्लाऊज आहे, तर त्यामुळे दुमडपट्टीला मी थोडं एक्स्ट्रा ठेवलं आणि पटकन बाहीचा पण आकार देऊन घेतला. तर आता डायरेक्ट मी स्टिचिंगला चालू करते. त्याआधी आपल्याला ज्या राहिलेल्या पट्ट्या आहेत तर त्या आपण कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे नंतर आपल्याला शिवताना मध्ये मध्ये सारखं कापड वगैरे घेत बसायला लागत नाही. तर मी कमरेची पट्टी, त्यानंतर काज म्हणतो बटन आणि काचपट्टी किंवा हुकलूपट्टीसुद्धा कट करून घेतलेली आहे बघा इथं. तर सगळ्या पट्ट्या कट करून झाल्यानंतर आता मी पहिल्यांदा बाहीला दुमडपट्टी जी असते तर ती मारून घेते आणि दुमड पण घालून घेते बघा किती आपल्याला बाही तयार लागणार आहे तेवढी. तर बाहीमध्ये पण थोडासा आकार वाढवायचा होता, म्हणजे उंची वाढवायची होती बाहीमध्ये पण. तर इथं बघा मी दुमड घालून घेतली बाहीला आणि आता डायरेक्ट जेवढी आपली बाही तयार लागणार आहे तर ती पण मी करून घेते. तर थोडासा दोरा लूज येतोय तर मी आता तो व्यवस्थित करून घेतला आणि आता पटपट टिपा मारून घेते बघा. अशा पद्धतीनं जर मुलींचा साधा ब्लाऊज आला किंवा आपल्या लेडीजचा पण साधा ब्लाऊज अचानक येतात तर त्यावेळेस डायरेक्ट कपडावरती आपण मार्किंग करून घेऊ शकतो. फक्त इतकंच की इथं आता मी क्रॉसपट्टी वगैरे घेतलेली नाही आहे, लहान मुलगीचा ब्लाऊज आहे त्यामुळं. तर मोठ्यांचा जर ब्लाऊज असेल लेडीजचा तर त्यावेळेस आपल्याला क्रॉसपट्टी ॲड करावी लागते. तर क्रॉसपट्टीला फक्त काय करायचं आहे, समोरचा 1 ते 1.5 इंच भाग एक्स्ट्रा काढायचा आहे, तर त्यामध्ये आपली क्रॉसपट्टी पण निघून जाते. तर आता इथं मी पाठीमागचे जे आहे भाग त्याला टक्स मारून घेते पटकन आणि पाठीमागची पट्टी पण जोडून घेते बघा भरभर. अगदी कमी वेळेत माझा फक्त 15 मिनिटात हा ब्लाऊज रेडी झाला होता. गळापट्टी लावायला जरासा आपला एक 5 मिनिटात निघून जातात, तर असं धरून माझा 20 मिनिटात हा ब्लाऊज झाला होता कटिंगसहित. आणि मापाचा आलेला ब्लाऊज तुम्हाला मी मगाशी दाखवला बघा, तर त्याला टक्स वगैरे काहीही दिलेले नाही आहेत, तरी पण त्याची शिलाई आपल्या इकडे 50 रुपये इतकी घेतली जाते. तर इथं मी पाठीमागं टक्स केलेले आहेत, पुढं टक्स केलेले आहेत. त्यानंतर पाठीमागची कमरपट्टी मी एक्स्ट्रा इथं लावत आहे बघा, आणि समोरची पण कमरपट्टी मी घेणार आहे. तर त्यामुळं पूर्ण फिनिशिंगसह हा मी ब्लाऊज शिवणार आहे, कारण आपले नेहमी आपण जसे ब्लाऊज शिवतो मोठ्यांचे तसाच हा मी ब्लाऊज शिवलेला आहे बघा. टक्स वगैरे दिलेले आहेत, 4 टक्स केलेले आहेत मी इथं, अंदाजे टक्स टाकून घेतलेले आहेत, कारण इतकं काय आपल्याला आपली टेपची वगैरे गरज पडत नाही, लहान मुलींचा ब्लाऊज असतो तेव्हा. तर अंदाजे पटपट टक्स टाकून घेतले आणि दुसऱ्या भागावर ते ट्रेस पण करून घेतले बघा. दोन्हीकडे आपले टक्स समान आले पाहिजेत यासाठी. अगदी काखेतला आणि कमरेतला जो टक्स आहे तो अगदी केसा एवढा बारीक किंवा गहूभर आपण म्हणू तर तेवढा ठेवायचा आहे. आणि फक्त उभा जो आपला टक असतो तर तो फक्त जरासा मोठा, म्हणजे मी अर्धा इंच इतका ठेवलेला आहे बघा. इथं माझे टक्स पण मारून झाले. आता मी डायरेक्ट उंची घेऊन बघते पाठीमागच्या भागाची किती आपल्याला एक्स्ट्रा राहिली आहे. तर बघा फक्त दुमडपट्टी होईल इतकी आपली एक्स्ट्रा उंची राहिलेली आहे. तर यासाठी मी हा एक्स्ट्रा भाग ठेवलेला होता त्याच कापडाची दुमडपट्टी तिथल्या तिथं आपल्याला बसवता येईल. यासाठी जेव्हा अर्जंट ब्लाऊज असतो तर त्यावेळेस असे शॉर्टकट आपल्याला करावे लागतात, नाहीतर भरपूर वेळ होतो आणि वेळेत आपला ब्लाऊज तयार होत नाही किंवा आपल्याला पण खूपच दगदग होते. तर एखाद्या वेळेस अशा शॉर्टकट घेतला तर काहीच प्रॉब्लेम होत नाही बघा. तर इथं मी चौथा पण जो टक आहे तर तो पण देऊन घेतला, कारण मला वाटत होतं पुढचा गळा जरा जास्त खाली येईल, यासाठी मी तो टक ठेवला होता. तर आता मी जी लूप पट्टी आहे तर ती पण करून घेते बघा. हुक्काचाच हा ब्लाऊज करणार आहे मी, तर लूप पट्टी पण करून घेते. इथं गडबडीचा जेव्हा ब्लाऊज असतो तर त्यावेळेस दोरा तुटणे, दोरा सैल येणे हे हमखास होतच असतं. तर तसंच होतंय बघा, जेवढा पटपट मशीन चालवेल तेवढं दोऱ्याचा थोडासा प्रॉब्लेम येत आहे. त्यासाठी मी सारखी बॉबिनमध्ये दोरा चेक करत आहे बघा. तर आता लूपपट्टी झाली, आता हुकपट्टीसुद्धा मी करून घेते. एकदम व्यवस्थित सगळ्या जेवढ्या आपल्या टिपा मारायच्या आहेत तर तेवढ्या टिपा मारून मी लूपपट्टी करत आहे बघा. तुम्ही कोणताही इथं टिपा मारण्यात कोणताही शॉर्टकट मी केलेला नाही आहे. सगळ्या आपल्या टिपा मजबूत अशा होणार आहेत. लॉक वगैरे घेतलेले आहेत मी टिपेच्या एंडला. आणि आता बघा इथं गळा पण रेडी झालेला आहे. फक्त गळ्याचा आकार थोडासा, आपली पट्टी इकडची दुमड होते ना आत, तर तिथं थोडा आकार कमी होतो, तर तो मी थोडा गोल आकार देऊन घेतला. आता पुढचा भाग मागचा भाग रेडी झाला, तर आता मी शोल्डर जोडून घेते पटपट इथं. तर शोल्डर जोडायची पद्धत माझी बघा, मी कधीही लॉक करत नाही शोल्डरला. अशा पद्धतीनं फक्त उलटी करून आणि तिथंच यू टर्न मारून टिप फिरवून घेते, तर ती टिप आपोआपच लॉक होऊन जाते. तर ही पण एक छोटीशी ट्रिक मी तुम्हाला आत्ता सांगितलेली आहे शिवणातली आपल्या, त्यामुळे आपला वेळ भरपूर वाचतो आणि प्रत्येक वेळी आपल्याला धागा वगैरे तोडत बसावा लागत नाही. तर मध्यातून मी मागच्या बाजूला आणि पुढच्या बाजूला बाही जोडून घेत आहे, म्हणजे बरोबर सेंटरला आपली बाही आली पाहिजे. तर बघा आपली जितकी बाही काढलेली तर तेवढी बरोबर अशी बाही आपल्याला पुरलेली आहे. तर दुसरी पण मी बाही लावून घेते पटकन इथं. खरं सांगायचं म्हणजे अर्जंट ब्लाऊज आले की खूपच मजा असते बघा, कारण जास्त वेळ तो आपल्याजवळ ब्लाऊज राहत नाही, पटपट पट करून देता येतो आणि एका कामातून आपल्याला निवांत सुटका मिळते. नाहीतर भरपूर दिवस ते ब्लाऊज जवळ ठेवून घेतले की आपल्याला शिवायचं आहे शिवायचं आहे असं सारखं टेन्शन येत राहतं. तर अर्जंट ब्लाऊज आले की मी पटकन शिवून काढते आणि आपली इन्कम पण पटकन होऊन जातं. त्यानंतर कामाचा ढीग पण साचत नाही. आता सणवार जवळ आले की असे लहान मुलींचे ब्लाऊज वगैरे येतच राहतात. गणपती पण आता जवळच येत आहेत एका महिन्याभरात, तर अर्जंट ब्लाऊज किंवा मोठ्यांचे ब्लाऊज लहान मुलींसाठी टाचून घ्यायला वगैरे येतच असतात बघा. तर मोठ्यांचा ब्लाऊज लहान मुलींसाठी कसा टाचायचा याचा पण मी व्हिडिओ तुमच्यासाठी सांगणार आहे. खूपच सोपा आहे. ब्लाऊज घातल्यानंतर तुम्ही नेहमी टाचून घेत असाल ब्लाऊज घरात मुलींसाठी, तर तो घातल्यानंतर कसा होतो, आपला गळा रुंदी मोठ्या लेडीजची जी असते तर ती जास्त असते, तर त्यामुळे लहान मुलींनी ब्लाऊज तो घातला की गळा रुंदी अशी पसरट होते. नॉट्स जरी बांधले तरी पण तो गळा पसरट पडल्यासारखा दिसतो. तर तसा दिसू नये यासाठी मी मस्त अशी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन की कसा ब्लाऊज टाचायचा लहान मुलींसाठी आणि एकदम परफेक्ट बसतो, जणू काही तो त्यांच्यासाठी शिवला आहे असा. तर इथं माझा ब्लाऊज पण शिवून झाला बघा पूर्ण. आता फक्त गळापट्टी लावायची आहे, तर मी भरभर तिरक्या पट्ट्या काढून घेते. जास्त मोठा गळा नाही आहे पुढचा मागचा, त्यामुळे 2-4 पट्ट्या बास होतील. तर इथं मी जोडून पण घेते बघा. तर पट्ट्या भरभर मी जोडून घेत आहे. आता पट्ट्या जोडून झाल्यानंतर व्यवस्थित एकावरती एक ठेवून जोड पण मी एकदम ॲक्युरेट देत आहे बघा, मागे पुढे करत नाही, कारण त्यामुळे आपलं गळ्याचं फिनिशिंग चुकतं. जर आपण पट्ट्या गडबडीत कशा पण तयार केल्या तर गळा स्टिच करताना खूपच प्रॉब्लेम येतो. तर आता इथं मी टिप डायरेक्ट मारून घेत आहे बघा. पट्टीला दुमड घातलेली आहे आणि जास्त न ओढता ताणता मी गळ्याची पट्टी जोडून घेत आहे. आणि आता गळ्याची पट्टी जोडून झाल्यानंतर मी छोटे छोटे कट देऊन घेणार आहे आतल्या बाजूला आणि डायरेक्ट दाब टीप घेऊन त्यावर एक लास्ट फायनलची टीप घेणार आहे. तर शेवटी दुमडसाठी मी थोडं कापड सोडलेलं आहे बघा. आणि आता छोटे छोटे कट देऊन घेते, जेणेकरून जिथं जिथं गोल आकार आहे तिथं आपला गळ्याचा आकार व्यवस्थित येईल यासाठी. तर कितीही लहान ब्लाऊज असला किंवा मोठा ब्लाऊज असला तरी आपल्याला ज्या टिपा मारायच्या आहेत त्या माराव्याच लागतात बघा. जास्त शॉर्टकट घेऊन चालत नाही, कारण ब्लाऊज घातल्यानंतर छान वगैरे बसला पाहिजे. एक एकदा कसं होतं, ब्लाऊज पीस महाग असतो. आता हा साधा पीस आहे, पण एक एकदा कसं होतं, अस्तरचा पीस देतात गोल्डनचा मुलींसाठी, तर शिलाई आपण घ्यायची तशीच घेतो मोठ्या ब्लाऊजसारखी, म्हणूनच चांगल्या व्यवस्थित टिपा माराव्या लागतात, जास्त शॉर्टकट मारून चालत नाहीत. तर इथं साधा पीस आहे तरी पण माझा सगळ्या टिपा कव्हर झालेल्या आहेत बघा. जितक्या मोठ्या ब्लाऊजला टिपा असतात तर तेवढ्याच सगळ्या टिपा झालेल्या आहेत इथं ब्लाऊजला. तर बघा गळ्याची पट्टी झाल्यानंतर मी लगेच हुक चे लूप जे असतात तर ते पण तयार करून घेतले पटकन, म्हणजे आपलं कामच झालं. आता डायरेक्ट हुक लावले की आपला ब्लाऊज रेडी झाला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.